निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची सुद्धा असणार आहे. कारण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी किंवा महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, नवे नवे तर मार्च एप्रिल महिना असेल, या चारही महिन्यांचे पैसे राज्य सरकारकडून मंजूर होऊन सुद्धा, शासन निर्णय जाहीर करून सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत नाहीत. आणि तहसील कार्यांना, प्रांत अधिकारी किंवा जिल्हाधिकारी या सर्वांना या ठिकाणी तंबी दिलेली आहे किंवा आदेश दिलेला आहे की हे जे पैसे लोकांचे राहिलेले आहेत ते कोणत्याही स्तरावरती डीबीटी लिंक नसेल तर डीबीटी करून घ्या, केवायसी नसेल तर केवायसी करून घ्या, तुम्ही करून घ्या असं सांगितलंय. डायरेक्ट अधिकाऱ्यांना सांगितलं तुम्ही कॅम्प लावा, शिबिर लावा, जे काही लावायचे ते लावा, पण या 15 दिवसामध्ये म्हणजे 28 एप्रिल 2025 ते 12 मे 2025 या कालावधीमध्ये हे पैसे संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये गेलेच पाहिजे. आणि या संदर्भात अहवाल जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून, आयुक्तांच्या माध्यमातून शासनाकडे सादर करायला सांगितलंय. आणि जर त्या शासनाच्या अहवालामध्ये जो अहवाल सादर करायचा आहे त्या अहवालामध्ये जर एखादा व्यक्ती पात्र असून सुद्धा त्याला पैसे जर मिळाले नाही तर संबंधित आयुक्तांवरती, संबंधित अधिकाऱ्यांवरती तत्काल कारवाई केली जाणार असं सुद्धा त्या शासन निर्णयामध्ये सांगितलंय. तो शासन निर्णय नेमका काय आहे हे आपण आता थोडक्यात समजून घेऊया.
दिनांक 28 एप्रिल 2025 ते 12 मे या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा राबवण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयामध्ये सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे समजावून सांगितलेल्या आहेत. यापैकी महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत ह्या आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी त्यांनी सातवा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आणि स्पष्टपणे सांगितला आहे की सर्व विभागाच्या जनतेशी, म्हणजे सर्व विभाग म्हणजे काय तर कोणत्याही विभाग असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, ladki bahin yojana असेल किंवा इतर शेतकरी रिलेटेड ज्या योजना असतील त्या सर्व विभागाच्या जनतेशी निगडीत असलेल्या सर्व सेवा विभागांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याबाबत, तसेच सर्व विभागांच्या वैयक्तिक लाभाच्या सर्व योजनांचा निधी, वैयक्तिक लाभ म्हणजे काय, इंडिव्हिज्युअल लाभ, म्हणजे आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा एखादा लाभार्थी असेल तर त्या व्यक्तीला इंडिव्हिज्युअल लाभ मिळतो, वैयक्तिक लाभ मिळतो, त्याच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये येतात. त्यामुळे तो सुद्धा सर्व विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या सर्व योजनांचा निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरित करण्याबाबत सूचना देऊनही, बघा त्यांनी या ठिकाणी सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय, म्हणजे राज्य सरकारला सुद्धा माहीत आहे की आम्ही पैसे वाटप करून सुद्धा विभाग संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे देत नाही, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय की खात्यामध्ये थेट हस्तांतरित करण्याबाबत सूचना देऊनही अद्याप कार्यवाही पूर्ण झाली नसल्याने, बघा अनेक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी सांगत असतोय, तुम्ही शासनाकडे तक्रार करा, तुम्ही विभागांशी तक्रार करा, मुख्यमंत्री सहायता कक्ष जे आहे तेथे तुम्ही तक्रार करा. त्या लोकांनी तक्रार केल्यामुळे त्या शासनाला सुद्धा माहीत आहे की संबंधित योजनेचे संबंधित लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत, म्हणून सदर कारवाई देखील म्हणजे जी कारवाई आहे म्हणजे त्यांचे जे पैसे आहेत ते पैसे त्यांना 12 मे 2025 पूर्ण करण्यात यावी. म्हणजे जी कारवाई म्हणजे त्यांचे जे पैसे राहिलेले आहेत ते पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यासंदर्भात कारवाई करावी. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा मी क्लिअर करतोय, म्हणजे एखाद्याची DBT जर क्लिअर नसेल तर ती DBT सुद्धा या अधिकाऱ्यांनीच पूर्ण करून घ्यावी, त्यांच्या घरी जायचं पूर्ण करायची. एखादी KYC जर पूर्ण नसेल तर ती KYC सुद्धा करण्यासाठी त्याला घरी जाऊन करण्या किंवा त्याला कार्यालयामध्ये बोलवणे, पण DBT KYC किंवा जे कागदपत्र घ्यायचे ते घेऊन 12 मे 2025 पूर्वी सर्व निधी, सर्व योजनांचा जो निधी आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहतोय, तर या योजनेचे पैसे कोणत्याही शर्तीवर अटीवर 12 मे 2025 पर्यंत त्यांच्या खात्यात जमा झालेच पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी महत्त्वाचा आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित विभागांना, संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत आणि हे अधिकारी या सूचनांचे तंतोतंत पालन होईल याची दक्षता सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व कार्यालयांनी घ्यावी. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे तहसील कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांनी त्याची नोंद घ्यायची आणि त्याची दखल घ्यायची. आणि हे काम कोणाला पूर्ण करायला सांगितलंय तर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयातील जे अधिकारी असतात ते, किंवा प्रत्येक जिल्हाधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलला, जिल्हा लेवलला जो सर्वत्र अधिकारी असतो तो, उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेब यांना सुद्धा, त्याचबरोबर तहसीलदार, या तीनही लोकांना या ठिकाणी स्पष्टपणे आदेश दिलेला आहे की कोणत्याही शर्तीवरती हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले पाहिजे. आणि हे सर्व काही केल्यानंतर तुमचा जो अहवाल आहे हा अहवाल राज्य सरकारकडे जमा करावा लागतो आणि त्याच्यामध्ये जर काही काटकसर किंवा जर काही चुकीच्या गोष्टी जर आढळल्या तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई होणार. त्यामुळे या सर्व GRच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट कळतंय की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे रखडलेले आहेत ते पैसे मिळण्यास आता कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झालेली नाही किंवा अडचण निर्माण होणार नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने शासनाने शासन निर्णय जाहीर करून संबंधित 15 दिवसामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात महत्त्वाचे नियोजन, महत्त्वाचे आराखडे या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित विभागांना, संबंधित कार्यालयांना दिलेले आहेत. त्यामुळे आता 12 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायलाच पाहिजे आणि या संदर्भात महत्त्वाचे अपडेट तुमच्याशी शेअर करायची होती. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बाब आहे किंवा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.